माझी एवढीच मागणी आहे जे काल बांगर सर म्हणले आहेत की माझ्या देखत समोर मासाचा तुकडा आणून टेबलवर ठेवला आरपीनी मग त्यांना नावं ते माहिती आहेत मग पोलीस अधीक्षकांनी जाऊन त्यांच्या त्यांचा बयान घेऊन आरोपी तात्काळ अटक करावीत नाही तर मग माझा एस पी ऑफिस समोर थेट आत्मधानाचा इशारा आहे पोलीस अधीक्षक आश्वासन दिले होते की तुमचे साखळ पुरुष आहेत की आरोपी निष्पन्न झाले त्यांचं नाव सुद्धा कळून होतं मग आता अजून पोलिसांना का त्यांचा घेत नाही आरो म्हणजे पोलिस एस पी सर बी तारखेवर तारखी ते न्यायालयात कसं तारखेवर तारखी देते तर असंच देत आहेत ना मग तर आता दोन वर्ष म्हणजे अठरावा महिना चालू आहे आता चार महिन्याला दोन वर्षात होत आहे तरी पण आम्हाला न्याय नाही मग आपण अपेक्षा कुणाकून ठेवावी आपल्या अपेक्षाच असते पोलिस अधीक्षक आणि हे सध्या प म्हणजे आरोपीचे पाठराखण करतात म्हणजे पाठराखणच झाली ना स्वतः विटनेस व्हायला तयार आहेत ते बांगर सर स्वतः फिर्यादी द्यायला तयार आहेत आणि साधा त्यांचा जवाब द्यायला तयार नाहीत म्हणजे हे पाठरापासूनच मागणी आहे की सानप सरांच्या अदोगा सीडीआर काढले पाहिजेत आणि सानप सरांना सहारोपी केलं पाहिजे या गुन्ह्यात आता काय मागणी तुमच्या काय माझी एवढीच मागणी आहे एसपी सरांना आपल्या बीडच्या की त्यांनी तत्काळ जाऊन सरांचा बयान घ्यावा आणि आरोपीला तत्काळ अटक करावी नाहीतर मग मी आत्मधानाचा इशारा देणार आहे आठ दिवसात